नमस्कार मेट्रो न्यूज धाराशिव मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत मी सुवर्णा कट्टीमनी सुरुवातीला एक नजर आजच्या ठळ घडामोडींवर निवेदन दिलेलं जिल्हाधिकाऱ्यांना राज्यातील जवळपास अडीच लाख विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा खेळखंडोबा या राज्य सरकारने आणि या शिक्षण मंत्र्यांनी लावलेला आहे आर टीची जी प्रवेश प्रक्रिया आहे त्याबाबत राज्य सरकारने अत्यंत चुकीचा निर्णय घेतलेला आहे काही संस्था कोर्टामध्ये गेल्या आणि कोर्टाने त्याला स्थगिती दिलेली आहे की राज्य सरकारने जो आदेश लागू केला आहे तो शिक्षण हक्क विरोधी आहे तात्काळ तो आदेश परत घ्यावा असं कोर्टानं सांगितलेलं असताना देखील आज आजपर्यंत राज्य सरकारने तो आदेश परत घेतला नाही त्याच्यामुळं राज्यातील जवळपास अडीच लाख विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे आर टीच्या मार्फत जे पंचवीस टक्के कोटा असतो त्याची प्रवेश प्रक्रिया न्यायालयामध्ये रखडली गेलेली आहे याच्यामुळं ज्यांनी आर टीचे फॉर्म भरलेले आहेत अशा पालकांना आणि विद्यार्थ्यांना वाटते की आपल्या मुलाचं आता भवितव्य काय असेल त्यांना म्हणजे त्यांचं मानसिक खच्चीकरण होतंय विद्यार्थ्यांचं पण होतं आहे आणि पालकांचं पण होते आज शाळा चालू होऊन जवळपास पंधरा दिवस झालेले आहेत विद्यार्थ्यांना चिंता वाटते आणि पालकांना चिंता वाटते की यावर्षी आपल्या मुलाला ॲडमिशन मिळेल का नाही आणि आपल्या मुलांची कुठंतरी शैक्षणिक अडचणी होईल म्हणून पूर्ण पालक या राज्यातील विद्यार्थी असतील पूर्ण चिंतेत आहे आम्ही आज जिल्हाधिकाऱ्याला निवेदन दिलेलं आहे की तात्काळ हा राज्य सरकारचा आदेश परत घ्यावा आणि या राज्यातील जी आर टी ची परीक्षाचा प्रवेश प्रक्रिया आहे ती सुरळीत चालू करावी आणण्यात आम्ही या ठिकाणी आज शिक्षण मंत्र्याचं खाली वर पाय आणि राज्य सरकारचं खाली वर पाय करायचं धोरण या ठिकाणी आम्ही शिवसेनेने अवलंबून पुढल्या आंदोलनाची भूमिका काय आपली ते सांगितलंय की आम्ही जर आर टी परीक्षा प्रवेश प्रक्रिया सुरळीत जर चालू नाही झाली तर आम्ही या मायुतीतील जे मंत्री आहेत त्यांना आम्ही रस्त्यावर सुरू झालो okay. आज काय आंदोलन आज आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि सांगितलंय की हे राज्य सरकार एक काम करत आहे शिक्षण मंत्री एक काम करत आहेत विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे या ठिकाणी आज धाराशिव शिवसेनेच्या वतीनं आम्ही शिक्षण मंत्री आणि राज्य सरकारचं खाली महत्त वरपाय मेट्रो न्यूज धाराशिवच्या युट्यूब चॅनलला लाईक सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका नमस्कार